विद्यमान या मंडळाचे अध्यक्ष अमोल सुर्वे, त्याचबरोबर सर्व आमचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी सुभाष सबदंडे, दौलत मानवतकर असतील, या मंडळाचे विद्यमान महासचिव देवानंद वाकोडे, संजयजी थोरात, शांतारामजी गायकवाड, भीमराव गायकवाड आणि आपण सगळेजण. आजचा दिव आजचा दिवस आपल्यासाठी ऐतिहासिक असा दिवस आहे. या मंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली. त्यावेळेस माझं वय पंधरा वर्षाचं होतं. पंधराव्या वर्षी जेव्हा या मंडळाची आम्ही स्थापना केली त्यावेळेस या मंडळाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभा स्टेडियम असं ठेवता आलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा मंडळ किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा मंडळ शिक्षण प्रसारक मंडळ असं आम्हाला बरंच काही ठेवता आलं असतं. परंतु आम्ही ज्या समाजात जन्म घेतला, आम्ही ज्यांना प्रेरणास्थानी मानतो त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला ही शिकवण दिली की कोणताही विचार जेव्हा कराल तेव्हा तो सर्वसमावेशक असला पाहिजे, सर्वव्यापी असला पाहिजे. म्हणून नाना त्या काळामध्ये जेव्हा या मंडळाचं नाव नामकरण काय असावं, तर आम्ही तेव्हा पंधरा वर्षाचे होतो. त्यावेळेस आम्हाला ही उमज आली होती, समज आली होती की या मंडळाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवण्यापेक्षा आपण ते महात्मा फुले असं नाव ठेवावं, कारण महात्मा फुले हे बाबासाहेबांचे गुरु आहेत. म्हणजे आपण आपल्या वडिलांचा तर मान करतोच, पण आपण आपल्या आजोबाचा मान आधी केला पाहिजे. या अनुषंगाने या मैदानाला नाव देताना आम्ही महात्मा फुले असं नाव दिलं. ती धारणा याच मागची आहे. आपल्या गावाची मातीच अशी आहे की माती आपल्याला सगळ्यांना सर्वसमावेशकतेचा विचार देते, व्यापक विचार देते, की ते आपल्या संकुचित भावना आपल्यामध्ये ठेवत नाही. ही मला त्यातून जाण आलेली आहे. चौतीस वर्षापूर्वी जेव्हा हा विचार आपण केला त्या काळात आमचे प्रेरणास्थान असलेले बापू शिवाजीराव गायकवाड यांच्या प्रेरणेने हे सगळं आम्ही उभं केलं. परंतु हा नामफलक जो आहे याला लावून, बोर्ड लावून किमान पंचवीस तीस वर्षे झाली असावीत, तो बदलण्याची वेळ आली होती. आणि त्याचा औचित्य दुसरं असं की त्याच्यावर आपण नामनिषेध केलं होतं ते महात्मा फुले क्रीडा मंडळ आपण असं अधोरेखित केलं होतं. ते महात्मा फुले क्रीडा मंडळच नाही तर महात्मा फुले क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ अशी आपण त्याची नोंदणी केलेली आहे. ती एक आपल्याला दुरुस्ती करायची होती. आणि या निमित्ताने गावामध्ये आपण आल्यानंतर नव्या पिढीशी बोलता यावं. आता आजच्या आताच मला कळलं की या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष अमोल सुर्वे आहेत, हे मला या कार्यक्रमात कळालं, मला याच्या आधी कळालेलं नाही. म्हणजे मी गाव सोडल्यानंतर या ज्या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे त्या अध्यक्षामध्ये आणि आजच्या अध्यक्षामध्ये खूप मोठा गॅप आहे, कम्युनिकेशन गॅप आहे, संवाद होत नाही, इथे काय होते काही कळत नाही. आणि हे गेल्या वीस वर्षामध्ये ज्या घटना घडल्या असतील त्या सगळ्या बेकायदेशीर आहेत, त्याला काही मान्यता नाही. माझी या कोणत्या घटनेला कसल्याही प्रकारची मान्यता नाही. त्यांनी कोणत्या पद्धतीने या निवड निवडी केल्या त्याला माझी मान्यता नाही, माझ्यापर्यंत त्याचं निवेदन पोचले नाही. ह्या सगळ्या गोष्टी कालबाह्य आहेत, त्या आपण बदलून पुन्हा नव्याने बसून या सगळ्या करणार आहोत. अर्थात हे आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे. आम्ही या गावचे रहिवासी नाही, या गावच्या मतदार यादीमध्ये आमचं नाव नाही, आम्हाला इथे काहीही नको आहे. परंतु जे रोपटं आपण लावलं त्याचं संगोपन करताना ते योग्य मार्गाने झालं पाहिजे आणि विधायक मार्गाने झालं पाहिजे, ही त्यामागची मनोभावना आहे.
मागच्या रविवारी जो आपण सोहळा केला दादांचा, ते करण्यामागची भूमिका पण तीच होती की आता आम्हाला काही नको, आम्हाला कोणी मोठं म्हटलं पाहिजे अजिबात नाही, त्यासाठी हे नाही. ही तळमळ यासाठी आहे की व्याड हे गाव नकाशावर आहे राज्याच्या, महाराष्ट्राच्या, भारताच्या, पण ते अधिक ठळकपणे पुढे गेलं पाहिजे, अधोरेखित झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. ते काम करताना संतोष सपकाळ यांनी खूप मोठं काम केलं, आमचा विश्वास त्यांनी सार्थ ठरवला, हे खरं आहे. परंतु आपण आजपर्यंत जे कसब वापरलेलं आहे, आपण राजकीय मुत्सद्दी म्हणून किती चांगले होते आपण आजपर्यंत दाखवलं आहे, परंतु आता ते आपल्याला दाखवायचं नाही. याच्यानंतर आम्ही गावचे एक नागरिक म्हणून किती समवयस्क आहोत, परिपक्व आहोत, आम्ही समाजा समाजामधील अंतर कसं मिटवू हे आपल्याला अधोरेखित करायचं आहे. प्रस्तावनेमध्येच गायकवाड सरांनी सांगितलं की मी अण्णाभाऊ साठे संदर्भात खूप लिहिलं, ते खरं आहे. माझ्या आयुष्यातला बराच काळ हा मातंग समाजाच्या प्रबोधनासाठी गेला. त्याचं कारण असं आहे की आपण पाहतो की एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी आपल्याला धर्मादीक्षा दिल्यानंतर त्याच्या आधीचा जर आपण काळ पाहिला तर मातंग, बौद्ध, पूर्वी पूर्वीचा महार आणि चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल, म्हणजे एकंदरीत भारतीय संविधानामध्ये ज्यांना अनुसूचित जाती म्हटलेलं आहे त्या प्रवर्गात येणारे जे वर्ग असतील त्या सर्वांचं दुःख एकच आहे. पण होतं कसं, अमुक समाजातून तुम्ही मोठा आहे, तो म्हणतो मी छोटा आहे, या मानसिकतेमध्ये आपण अडकलो आहे. परंतु याच्यामध्ये लहान मोठं कोणी नाही, सगळ्यांचे दुःख सारखे आहे असं मला वाटतं. कारण एकेकाळी हे सगळे समाज मूर्त जनावरांच्या पाठ अवतीभोवती फिरणारे सगळे त्यांचे व्यवहार होते. असं असताना एक समाज पुढे जातो तर मागचा समाज मागे का आहे, त्याला पण आपण सोबत घेतलं पाहिजे. आपण सगळे भाऊ आहोत, ही भावना ठेवून आपण काम करत आहोत. परिवर्तन चळवळ जी राज्याच्या चोवीस जिल्ह्यामध्ये काम करतो तिथे सुद्धा आपण हाच विचार घेऊन काम करतो की समाजा समाजामध्ये आपण अंतर मिटवणे गरजेचे आहे, अहंकारमुक्त आपण झालं पाहिजे आणि काम केलं पाहिजे, या भावनेतून आपण काम करतो. ज्या प्रमुखांना आपण कार्यक्रमासाठी आज बोलवलं होतं त्यामध्ये दादा येऊ शकले नाही वातावरणामुळे, परंतु नानाच्या माध्यमातून माझा त्यांना संदेश आहे की आता आपण पुढच्या कामा काळात जे काम करणार आहोत, ही जी जागा आहे ही दहा हेक्टर जागा, या जागेचा काहीतरी सदुपयोग आपल्याला करायचा आहे. ही जागा पडून आहे असं होता काम नाही, कामा नाही. आपल्याला दहा पंधरा गावातील लोकांना याचा उपयोग होईल असं आपण बघूया. आणि केवळ जेव्हा आपण स ते मैदान आपण निर्माण केलं तर केवळ क्रिकेटसाठी हे मैदान नाही. माझ्या सहकार्याने मी सांगू इच्छितो की मी गेल्यानंतर ते फक्त क्रिकेट आणि क्रिकेटच होत आहे. क्रिकेट हा राष्ट्रीय खेळ, त्याला आपला विरोध नाही, ते व्हायलाच हवं. परंतु इतरही सांघिक खेळ आपण केले पाहिजेत. कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट, जे जे काही आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर ते सांस्कृतिक महोत्सवसुद्धा आपण करणार आहोत, पुढच्या काळामध्ये क्रीडा महोत्सव करणार आहोत. आपल्या संकुचित न राहता अधिकाधिक गतिमान कसं होता येईल, प्रपंच सगळ्यालाच आहेत, प्रपंच करणारे जरूर करावे, पण जे धेवडे लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन याचा विचार केला पाहिजे. म्हणून मी संकल्प असा मांडलेला आहे की पुढच्या काळामध्ये जर या गावाची ओळख अशी आहे की या गावाची ओळख पाझर तलावाचा असलेलं गाव आहे, महात्मा फुले स्टेडियमचं असलेलं गाव आहे आणि मंदिराचं गाव आहे. या गावाची एक नवीन ओळख, इथं मंदिरं खूप आहेत, हेमाडमूर्ती मंदिर आहेत, संतामाईच्या मंदिराला मान्यता आहे की ग्रामदैवत म्हणून आपण पाहतो, सगळे सगळ्या जाती धर्माचे लोक इथे आहेत, त्यांचा मोठा भक्तवर्ग जर आजूबाजूला असेल तर का आपण असा विचार करू नये की आपल्या गावामध्ये या माध्यमातून आपण क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव करून एक यात्रा आपण का करू शकत नाही. जर आपण यात्रेचा महोत्सव केला, तीन दिवसाची यात्रा जर आपण केली तर या माध्यमातून पाच जिल्ह्यातील लोक आम्ही एकत्र आणू शकतो. नितीन असेल किंवा मी असेल, आमच्या माध्यमातून आमच्याकडे प्रभावी माध्यम आहे, त्या माध्यमातून आम्ही लोकांना इथं आणू शकतो. आणि या जागेच्या माध्यमातून जर आपण तीन दिवसाचा मोठा एखादा महोत्सव आपण भरू भरवू शकलो तर या जागेला आपण येणाऱ्या व्यापाऱ्यांना ह्या जागा भाड भाडोत्तर देऊ, त्यातून महसूल निर्माण करू. अशा प्रकारची नवी रचना आपण करत आहोत. त्याबरोबर तरुणांनासुद्धा आपण संधी देतो की तरुणांनीसुद्धा या बाबतीत विचार केला पाहिजे. खेळ कशासाठी आहे याच्यावर बोलल्या गेलेले आहे. खेळ फक्त खेळण्यासाठी नाही, आनंद देण्यासाठी नाही, तर खेळ आपल्यामध्ये सांघिक भावना निर्माण करते. आपण एक आहोत ही भावना निर्माण करते. क्रिकेटमध्ये खेळताना जर खेळ खेळाडू असतील तर तो मातंग आहे का, बौद्ध आहे का, मुस्लिम आहे का, मराठा का, त्याच्यापेक्षा तो खेळाडू असतो. त्याच्यामध्ये एकतेची भावना असते की आम्ही सगळे अकरा बारा जे काही खेळाडू ते एकत्र आम्ही एक आहोत, ती भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. ती भावना निर्माण करण्यासाठी आपण हे सगळे कार्यक्रम करत असतो. दादाचा जो कार्यक्रम केला तो भावना सुद्धा, त्याची मागची सुद्धा भावना तीच की आपल्याला गावामध्ये एकत्र यायचं आहे. आपण राजकारणात एक राजकारण करण्यामध्ये तरबेज आहोत, ती गोष्ट वाईट नाही, चांगलीच आहे, परंतु सांघिक भावनेतून आपण एकत्र येता येईल का, ती भावना ठेवून आपण काम करूया. कोरोना काळामध्ये माझी तब्येत बिघडल्यापासून मी असं ठरवलं आहे की जीवन एकदाच आहे, प्रत्येकालाच मरायचं आहे, परंतु असं काहीतरी करून जा की तुमचं नाव निघालं पाहिजे. नाव निघू का न निघू, पण किमान आपल्या हातून काहीतरी चांगलं घडत असेल तर आपण ते प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. परिवर्तन चळवळीचा संयोजक मी पाहिलं की माझे अनेक सहकारी जे मोठे अधिकारी होते, चालता बोलता निघून गेले कोरोना काळामध्ये. कोणाचं ला पाच लाखाचं बिल, सहा लाखाचं बिल, दहा लाखाचं बिल वरून येते, लोक हाती लागले नाही, त्यात ते दगावले गेले, त्यातून आम्ही वाचलो. तर हे जे आपल्याला बोनस मिळालं जे जीवन आहे ते काय रडत पडत जगण्यासाठी नाही किंवा लोकांच्या तक्रारी करत करण्यासाठी नाही, तर आपल्यातून चांगलं का विधायक काम आपण केलं पाहिजे आणि काम करून गेलं पाहिजे. अनेक जण आम्हाला नाउमेद करतात आमची तब्येत पाहून, आम्हाला त्याचं काही वाटत नाही, कारण आम आमच्या तब्येतीला आजाराने ग्रासलेलं आहे, शरीराला ग्रासलेलं आहे, मनाला नाही. मन खंबीर आहे आणि आम्ही अनेक काम करू शकतो. दादाचा कार्यक्रम आपण करून पाहिलेलाच आहे, असे अनेक कार्यक्रम आम्ही केलेले आहेत, करत आहोत. कारण जिद्द महत्त्वाची, तुमच्या अंगी जिद्द असेल, इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. त्या भावनेतून आपण काम करूया. या माध्यमातून आज जे कार्यक्रम या ठिकाणी आखण केलेली आहे आखणी केलेली आहे, हे करत असताना एकेकाळी आमच्या खांद्याला खांद्याला ज्यांनी आम आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं, त्या मैदानाच्या जमिनीच्या इंच इंच भागावर ज्याचे तळपा लागलेले आहेत असे मदन सबदंडे आज आमच्यामध्ये नाही. त्याची खूप मोठी उणीव मला भासते. खरं म्हणजे शेवटच्या काळामध्ये मला आठवतं, सव्वीस जुलैला त्या आपल्यामधून गेले. शाहू महाराजाची जयंती होती. उल्हासनगरच्या एका मोठ्या सभागृहात मी बसलेला होतो. त्या दिवशी मला महानायक या वर्तमानपत्राचा मोठा प पुरस्कार चंद्रकांत हांडूर यांच्या हस्ते मिळाला आणि मला आग्रह करण्यात आला की तुम्ही काहीतरी बोला. मी बोललो मनातल्या मनात की माझा एक सहकारी मी गमावला, मी आता इथं भाषण करण्यात काय अर्थ, माझं काय मन लागलं नाही. तो मला दिवस आजही आठवतो. शेवटच्या काळामध्ये मदन यांनी माझ्याकडे खूप तगादा लावला होता की आपण गावाला जाऊया, माझ्याकडे गाडी आहे, आपण सगळे मिळून जाऊ, त्या मैदानावर अतिक्रमण होतं आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मी हताश होतो, मी काही करू शकत नव्हतो, गावापासून खूप दूर होतो. मला वाटलं माझे सहकारी जे काही करतील ते मार्ग काढतील, कारण आपण खूप दूर आहोत, काय करू शकतो काय करू शकत नाही. परंतु त्याचा खूप आग्रह होता की मी काहीतरी करावं. मला गावातून एकाचाही फोन आला नाही, परंतु तो सातत्याने माझ्या संपर्कात असायचा की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे. गावातली मंडळी फारशी काही सक्रिय दिसत नाही. परंतु दुर्दैवाने तो निघून गेला. तो गेला, परंतु खूप मोठं आमचं नुकसान झालं. कुटुंबाचं झालंच झालेलंच आहे, परंतु कुटुंबापेक्षाही आमच्या मंडळाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. एक चांगला सहकारी आम्ही गमावलेला आहे.
ठीक आहे, काळाचा घात आहे तो आपण सहन करून पुढे जायचा आहे, दुःख करण्यात अर्थ नाही. जे आमचे सहकार्य आहेत त्यांना मी एवढं सांगू सांगू इच्छितो की तुमचा प्रपंच जरूर करा, प्रपंच सगळ्यालाच आहे, पण काही वेळ तरी तुम्ही समाजाला दिला पाहिजे आणि प्रामाणिकपणे आपण काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय असते तर तुमची विश्वासार्हता आहे, ती कधी गम गमावू नका. तुमचं चारित्र्य जपा, तुमचा शब्द इतका प्रमाण मानला गेला पाहिजे की तुम्ही तुमच्यातून अनावधानाने अनावधानाने कधी चूक घडली अस घडली तरी तुमचे सहकारी असे बोलू शकले पाहिजे की नाही असं होऊ शकत नाही. इतका तुम्ही विश्वास संपादन केला पाहिजे समाजाचा, तर तुमच्या मागे लोक राहतात. माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, फक्त मी विचार देत पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. मला बँक नाही, बॅलन्स नाही, माझ्याकडे काही नाही, परंतु विचार इतका प्रभावी आहे की अनेक लोक त्या विचारांना जोडले गेले आहेत, कारण शेवटी विचारच महत्त्वाचा आहे. महापुरुषांचा विचार आपण घेऊन जातोय, आईवडिलांची शिकवण असते, आपल्या परिवाराची शिकवण असते, ती आपण जपली पाहिजे. आणि गावाचा नावलौकिक करण्यासाठी आपण एकत्र येऊया, सगळे मतभेद विसरूया. ही आता ओळख आपल्यासाठी गावाची स्टेडियम ही ओळख झालेली ही कायम टिकवूया, पुढे जाऊया, मागे थांबता कामा नये. आणि मी माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगू इच्छितो, जे कोणी कोणत्या समाजातूनही असू दे, गाव माझा एक असा परिवार आहे, ही भावना ठेवून आपण आजपर्यंत काम केले, तीच भावना आपण पुढे ठेवून जायची आहे. या मैदानात अतिक्रमण करणारा कोणत्या समाजाचा आहे त्याच्यापेक्षा तो आपला भाऊ आहे, त्याच्यामुळे त्या भावाकडे त्या दृष्टीने आपण त्याला त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, त्याला समजावलं पाहिजे. मला आठवतं की गायकवाड साहेब जेव्हा होते त्या काळामध्ये या ठिकाणी ज्ञानबा मानवकर यांनी मोठं अतिक्रमण केलं होतं. त्या काळात आम्ही अनंतराव देशमुख यांच्याशी भेटलो, वाळे साहेबाच्या माध्यमातून, दादाच्या माध्यमातून झेनसाहेबाची भेट झाली. त्यांनी लगेच पत्रव्यवहार केला, तहसीलदाराशी भेटून ते अतिक्रमण हटवलं गेलं. नंतरच्या काळामध्ये काय इतिहास घडत आहे त्याच्याशी माझा फारसा काही संपर्क नाही, पण पिढीने पुढच्या पिढीने लक्ष दिलं लक्ष घेतलं पाहिजे. तर मोबाईलचा काळ आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे वेळच नाही. आमच्याकडे मोबाईल वगैरे काही नव्हतं, त्यामुळे आमचा पूर्ण वेळ सत्काराला गेलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा वेळ सत्काराला दिला पाहिजे, परिवारासाठी दिला पाहिजे. व्यसनापासून दूर राहा, व्यसन एकच ठेवा की समाजकार्याचं व्यसन ठेवा की आपण समाजाचं देणं लागतो, ही ही गोष्ट आपण कधी विसरता कामा नये. आपण ज्या गावात जन्मलो त्या गावाचे आपल्याला अनंत उपकार असतात, डायरेक्ट इनडायरेक्टली, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि काम करताना मोजमाटी मोजपट्टी आपल्या हातीतली असली पाहिजे की समाजाच्या दृष्टीने काय हिताचं ते आपण केलं पाहिजे. त्र्यंबकदादा बोंडेंचा जेव्हा आपण एवढा मोठा गौरव करतो करतोय तेव्हा मी असंच दा मागच्या एका कार्यक्रमात बोललो की व्यक्तिगत दादांनी मला काहीच दिलं नाही. दादांनी मला ना एखादी उमेदवारी दिली ना, मला तसं तर त्यांनी मला व्यक्तिगत असा कोणताच व्यवहार माझ्याशी झालेला नाही, परंतु या व्यक्तीने गावासाठी खूप काही केलं, समाजासाठी केलं, जिल्ह्यासाठी केलं, ही भावना ठेवून आपण काम करत असतो, ती भावना ठेवून आपण काम केलं पाहिजे. व्यक्तिगत मला काय मिळालं म्हणजे माणूस मोठा असं होत नाही, त्या माणसाची समाजामध्ये किंवा एकूण गावामध्ये गावाच्या रचनेमध्ये काय मूल्यमापन आहे ते आपण पाहून त्या माणसाचं मोठेपण ठरवलं पाहिजे. आणि इतरांचं मोठेपण मान्य करण्यात कधी कमीपणा नाही. जोपर्यंत आपण आपल्या मनाच्या कक्षा रुंदावत नाही, इतरांचं मोठेपण मान्य करत नाही, तोपर्यंत आपण कधी मोठे होऊ शकत नाही. ही भावना आपण ठेवली पाहिजे. तिरस्कार कोणाचा करून आपण कधी मोठं होऊ शकत नाही. विकार आपल्या गळून पडले पाहिजेत, सदाचार आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे, ही सगळ्यांची शिकवण आपण पुढे घेऊन पुढे गेलं पाहिजे. महापुरुष असू दे किंवा कोणती चांगली व्यक्ती असू दे, त्या व्यक्तीला चांगलं का म्हणतात? त्र्यंबकदादांना चांगलं का म्हणतो आपण, की आपण असं म्हणतो की त्यांचा सदाचारी माणूस आहे, शब्दाला पाळणारा माणूस आहे, त्यांचं चारित्र्य निष्कलंक आहे, त्यांचे त्यांचा पेहराव इतका पांढरा शुभ्र आहे, तितकं त्यांचं चारित्र्य पांढरं शुभ्र आहे असं आहे, म्हणून ते आपल्याला प्रभावित करतात. आपण सुद्धा त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे, म्हणून आपण अशा चांगल्या लोकांना समाजापुढे मांडत असतो. आपण सुद्धा चांगलं कार्य आपल्या हातून घडू द्या. आणि गेली अनेक वर्षे आपण पाहतो की ते टुर्नामेंट ही गोष्ट अभिमानाची आहे.
सरांनी सांगितलं की खूप मोठ्या स्पर्धा होतात, मला त्या गोष्टीचा आनंद वाटतो. परंतु मी माझ्या सगळ्या सहकार्यांना या माध्यमातून विचारतो, इतकी टुर्नामेंट तुम्ही करताय याचं करताय काय? इथं तर मला कुंपण दिसत नाही, झाडं दिसत नाहीत, नामफलक पण दिसत नव्हता. मग तुम्ही करता तर काय करता फक्त? मग ते सामने भरून चालवेल का? आपण पाहतो की एखाद्याने आपल्याला मदत केली तर आपण त्याचं लगेच पेबॅक म्हणून त्यांना परत परतफेड करतो. आपण या मैदानाची काय परतफेड केली? मला काय देऊ नका, परंतु मैदान तुम्ही कधीच वापरत, त्या मैदानाला तुम्ही काय दिलं? झाडं त्या मैदानाला लावली, तुमचा उरलेला पैसा तर ते कुंपणाला लावला, तुम्ही केलं काय? इतक्या दिवसात तुम्ही जेवढे सामने भरवले, पन्नास टीम आल्या, शंभर टीम आल्या, इतके पैसे जमा झाले, इतके पैसे जमा झाले, त्याचा व्यवहार त्याचा हिशेब आम्हाला देऊ नका. परंतु तुम्ही भाडे तत्वावर जर जागा वापरली असेल तर तुम्ही लाऊडस्पीकरला त्या लाऊडस्पीकरला पैसे देता की नाही देता, मंडप टाकला पैसे देता, या ही जागा तुम्ही वापरली, या जागे त्याच्या बदल्यात तुम्ही या जागेला काय दिलं? याचं उत्तर तुमच्याकडे काय? काही उत्तर नाही. ते असं होता कामा नये. पुढच्या काळामध्ये तुम्ही असं म्हणा की जमीन आमची नाही, ही जमीन आपली नाही, ही कोणाची तरी आहे, त्याच्यात जर आपण सामने भरत असू त्या जमिनीसाठी आपण तिची मशागत केली पाहिजे, इथे झाडे काय दिसले पाहिजेत, कुंपण दिसले पाहिजे, हे या दृष्टीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे पा प्रमुख पाहुण्याला मी सांगू इच्छितो, आता संतोष सपकाळ सर मला माहीत नव्हतं की ते शिक्षक आहेत की राजकारणी आहेत, दोन्हीमध्ये ते मला तरबेज दिसतात, आनंदाची गोष्ट आहे. तर मला हे म्हणायचं की हे जे मैदान आहे हे मैदान केवळ क्रीडा मंडळाचं किंवा कोणाचं नाही, तर जसं आपण शहरामध्ये पाहतो की ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांचे सेवानिवृत्तीनंतर त्यांचे आजार असतात, ते फिरतात सकाळी, सकाळचे वातावरण चांगलं आहे म्हणून, तर यासाठी सुद्धा आपल्याला काही हलके फुलके व्यायाम करण्यासाठी काही अवजार ठेवता येतील का, त्या दृष्टीने सुद्धा काही करता आलं तर ते पाहावं. पुढच्या काळामध्ये आपण बोलणार आहोत. या ठिकाणी लवकरच आपण एका महोत्सवाचं आयोजन करणार आहोत. ती सगळी योजना आम्ही करून फक्त सहकार्य असू द्या, चांगले काम आपल्या हातून घडणार आहे ही भावना ठेवूया. आज बऱ्याच काळानंतर आपण एकत्र आलो आहे, तुम्हा सगळ्यांना बोलता आलं, तुमचा खूप वेळ गेला. तुर्तास इतकंच, पुन्हा भेटूया. धन्यवाद, नमस्कार.